नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे G N M A N एमसाठी आवश्यक असा तांत्रिक भाग जो आहे त्या तांत्रिक भागातले प्रश्न वगैरे आपण या ठिकाणी इन डिटेलमध्ये डिस्कस करत आहोत, जे तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडतील, परीक्षेत येतील असे संभाव्य, त्यासोबत एक्सपेक्टेड आणि काही परीक्षेत आलेले, असा सगळा एकत्रित सराव आपण या ठिकाणी करत आहोत. तर ओव्हरऑल आत्तापर्यंत आपण भाग तेरा अपलोड केलेत आणि आजचा हा जो भाग आहे तो चौदाव्या क्रमांकाचा आहे. या अगोदर पाहिले नसतील पाहून घ्या. आणि खूप साऱ्या मुलामुलींचा प्रश्न असा आहे की एक्झाम डेट आलेली नाही आहे, त्यामुळे अजून खूप वेळ आहे असं म्हणतायत. सगळ्यात महत्त्वाचा सिलेबससुद्धा आलेला आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल तांत्रिकवाला पाहून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, सिलेबसवर आधारित एम सी क्यू वगैरे आमच्या टीमनं काढलेले आहेत, खूपदा बोंबलून सांगितलेलं होतं. सो हा माझा क्रमांक आहे, इथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही काय करा, सगळं फी डिटेल आणि ते एम सी क्यू वगैरे कशा पद्धतीचे आहेत, तुम्हाला कोणत्या भाषेत हवेत, सगळं इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळून जाईल. तर असूया, पाहूयात पहिला प्रश्न. आणि सिलेबस आलेला आहे, व्हिडिओ टाकलाय. आणि अजून एक सांगतो, तुमचा एक्झाम डेट जो आहे तो या मंथमध्ये येऊन जाईल. सो तोपर्यंत स्टडी चालू ठेवा, वेळ तुम्हाला खूप कमी आहे. तर आता बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की मानवी शरीरात कोणते इलेक्ट्रोलाइट हृदय आणि चेता आणि स्नायू यांच्या कार्यांना आधार देतं किंवा एक प्रकारचं सपोर्ट करतं. तर जे तुमच्या शरीरामध्ये पोटॅशियम असतं ना, तर हे जे इलेक्ट्रोलाइट असतं ते या ठिकाणी यांच्या कार्यांना आधार वगैरे देतं. त्यासोबत स्नायूंचं अंकुचन होण्यासाठी सुद्धा मदत करतं. त्यासोबत मज्जातंतू मज्जातंतू जे आहेत ना त्याच्यामध्ये संदेश वहनासाठी सुद्धा हा काय करतो, मदत त्या ठिकाणी करतो. सो नोट डाऊन करून घ्या. परत सोडियम, सोडियमच्या बाबतीत सांगायला गेलं तर पाणी, पाण्याचं जे काही प्रमाण असतं, पाणी पातळी ते राखण्याचं काम हे करत असतं, हे लक्षात ठेवा. परत राहिला प्रश्न क्लोराईड नावाचं हे जे इलेक्ट्रोलाइट असतं ते तुमचं रक्तदाब नियंत्रण करण्याचं काम करतं, हे नोट डाऊन करून घ्या. आणि जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत ते सगळं थोडंफार माहिती काढा, जरी नसेल तरी थोडंफार रिसर्च करा. आणि मॅग्नेशियम, मॅग्नेशियमला सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय, आपलं जे शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे तिला मेंटेन करण्याचं काम, वाढविण्याचं काम याच्यावर अवलंबून असतं. त्यासोबत हाडांचं आरोग्य सुधारण्याचं कामसुद्धा हे करतं. त्याच्यासोबत कॅल्शियमसुद्धा आहे बरं, असं नाही आहे की ते नाही आहे. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत काय दिलं की मानवी शरीरातील सर्व प्रतिपिंडापैकी ज्याला आपण हिमोग्लोबिन या नावानं ओळखतो ना, तर ते जे आहे वाटा पंच्याहत्तर टक्के वाटा कोणत्या इम्युनोग्लोब्युलिनचा आहे असं म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे आहे ते हिमोग्लोबिन जी नावाचं जे आहे ते या ठिकाणी जास्तीत जास्त वाटा जो आहे तो याचा असतो. आता हे सगळ्यांना माहीत असू द्या, हे म्हणजे काय, तर जे तुमचं रक्त असतं ना, रक्तात आढळणारा एक द्रव्य आहे. म्हणजे जसं रक्तामध्ये जसं एच बी असतं, लोह असतात, त्याच पद्धतीनं आय जी वगैरे असतं. ओके, याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये त्याचे वेगवेगळे कार्यसुद्धा आहेत. आता हे जी सर्वात जास्त वाटा वगैरे असतो सगळ्यात जास्त. आता हे ई एम ए आणि त्यानंतर D I G D, haemoglobin G D वगैरे, थोडं प्रोनाऊन्सिएशन हार्ड आहे बट लक्षात ठेवा, हा सुद्धा आहे. ओव्हरऑल पाच याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता त्याच्यामध्ये काय नेमकं याच्यामध्ये परत पाहायला गेलं तर ईच्या बाबतीत सांगायला गेलं तर याचे कार्य वेगळे आहेत, अलर्जी वगैरे रोगांशी लढते वगैरे, परत पांढऱ्या रक्तपेशी निर्माण वगैरे करतात, कमी करतात, हे सगळे यांचे वेगवेगळे कार्य आहेत. थोडं इन डिटेल डिस्कस करा, तुम्हाला फक्त एक प्रकारची कल्पना यावी की बाबा कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात. ओके, परत गर्भधारणेवर सहसा कमी प्रभाव पडतो कोणत्या व्हायरसचा वगैरे, तर ते लक्षात ठेवा. याचं काय करा, सिंपल पद्धतीनं तुम्ही कमेंट करून द्या, तुमच्यासाठी एखादा प्रश्न मी सोडतो. परत काय दिलं, बाळाच्या जन्मानंतर आईच्या दुधाचे पहिले प्रकार कोणता असतो, तर तो जो प्रकार आहे तो सगळ्यांना माहीत असेल, कोलेस्ट्रॉम या नावानं त्या प्रकाराला ओळखलं जातं. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आईचं दूध जे आहे ते फक्त आणि फक्त बाळाला निव्वळ स्तनपानावर सहा महिने, म्हणजे सहा महिने फक्त आणि फक्त आईच्या दुधावर वाढतं बाळ, हे लक्षात ठेवा डब्ल्यू एच ओच्या मान्यतेनुसार. परत त्यानंतर पाहायला गेलं तर ओव्हरऑल तुम्हाला जे काही आवश्यक आवश्यक प्रश्न असतील ते तुम्ही याच्याशी निगडीत करून घ्या, तयारी वगैरे करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम बघा, ज्यांनी कोणी बघितला नसेल बघून घ्या बरं सगळ्यांनी. पी डी एफ मी टेलिग्रामला टाकली आहे, पी डी एफ लिंक वगैरे आहे टेलिग्रामची, खाली जाऊन जॉईन करा, त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि अजून एक सांगतो, सर्व तांत्रिक आणि नॉन तांत्रिकचे असे काही रिपीटेड एम सी क्यू आहेत माझ्याकडे, जे की I am P आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, नंबरवर दिला आहे, परत एकदा सांगतोय, वेळ फार कमी आहे बरं तुम्हाला, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर स्टडी करा. परत काय दिलं, आरोग्य सर्वेक्षण समितीचं दुसरं नाव हे जे आहे ती ओव्हरऑल मुदलियार समिती हे नाव होतं. ही जे आहे ते एकोणीसशे बासष्टमध्ये समिती आलेली होती. परत खालील कोणत्या भागात लिम्फ नोड्स नसतात, तर लिम्फ नोड नसणारा भाग म्हणजे काय, तर मध्यवर्ती मज्जासंस्था हा तर आहे पाठीचा कणा, याच्यामध्ये सुद्धा हा भाग जो आहे तो लिम्फ नोड नसतो, किंवा मध्यवर्ती मज्जासंस्था. ओके, हे लक्षात ठेवा. परत अजून पाहायला गेलं तोंडाचा पी एच हा सांगितला होता माझ्या मते, तर पाच पॉईंट पाचपेक्षा जर कमी झाला तर ते तोंड तेव्हा दात तर झिजतातच, परत तोंडसुद्धा नासते. ओके, हे थोडीफार माहिती वगैरे असू द्या. परत नॉर्मल घड्याळ होका, घड्याळ वेळ दर्शविते, होका यंत्र काय दर्शवितो तर तो काय करतो, दिशा दर्शविण्याचं काम त्या ठिकाणी करतो. परत क्युलेक्स डासामुळे डॅश रोगाचा प्रसार वगैरे होतो, तर क्युलेक्समुळे कोणता कोणता रोग होतो, जवळपास हत्तीपाय नावाचा हत्ती रोग वगैरे तो होतो. हे नोट डाऊन करून घ्या आणि जेवढं जास्त होईल तेवढं रिलेटेड अभ्यास करा. परत मलेरियाच्या बाबतीत आपण पाहिलं आहे ॲनाफिलिस डास वगैरे होतो, सगळ्यांना माहीत असेल. परत डेंग्यू हे ते सगळं आपण माही पाहिलेलं होतं. परत शेवटचा प्रश्न थोडंफार कमेंट करून द्या याचंसुद्धा उत्तर, आणि काही डाऊट असतील तर कळवत जा, नो प्रॉब्लेम, मी सगळ्यांना उत्तर देईन. आणि तुम्हाला मी काय म्हणतोय, वेळ फार कमी आहे त्यामुळे खूप सारे विद्यार्थी लाईट वगैरे घेत असतील, लाईट नका घेऊ, जेवढं जास्त होईल तेवढं अभ्यास करा, जेवढं जास्त होईल तेवढं मॅनेज करा, कारण का परीक्षेच्या वेळी तुम्हाला काहीच वेळ भेटणार नाही, तुम्हाला सांगतोय. ओके, आता जास्तीत जास्त तांत्रिक भागावर भर द्या आणि जे नॉन तांत्रिक जे जे I M P I M P M C Q आहेत माझ्याकडे आहेत ते सुद्धा देईन, त्यासोबत तांत्रिक जे सुद्धा आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, त्याची फी डिटेल, परत ते कोणत्या भाषेत आहेत, तुम्हाला कोणत्या भाषेत लागतात, त्यानंतर जे ऑलमोस्ट लागतं ते सगळं मटेरियल आहे माझ्याकडे. ओके, बाकी काही डाऊट असतील कळून द्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.